नमस्कार मंडळी, Trek अँड टूरमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण भेट देणार आहोत किल्ले नारायणगड ह्या छोट्याशा किल्ल्यास.
ज्या ठिकाणी धोक्याची चढण आहे त्या ठिकाणी असे रेलिंग लावलेले आहेत, वाड्याचे अवशेष आहेत. त्या वाड्याच्या अवशेषामध्ये आपण आता आलोय. टाका आणि ह्या तिसऱ्या टाक्याचं दोन वैशिष्ट्य आहेत. एका टाक्यामध्ये पाणी जास्त झाल्यानंतर ते दुसऱ्या टाक्यामध्ये जाण्यासाठी मध्ये.
पुण्याकडून नाशिककडे जाताना 75 किलोमीटर अंतरावर नारायणगाव हे गाव आहे आणि तिथून अगदी जवळच सपाट प्रदेशात असलेल्या एका डोंगरावर नारायणगड हा किल्ला आहे. शिवनेरी किल्ला, जुन्नर बाजारपेठ आणि नाणेघाट हा प्राचीन व्यापारी मार्ग जवळ असल्यामुळे नारायणगड हा एकेकाळी महत्त्वाचा किल्ला असावा.
नमस्कार मंडळी, आता आपण आलोय नारायणगडाच्या पायथ्याला. तर आपण आपल्या आता गाड्या इथं पार्क केलेल्या आहेत आणि हे इथं पायथ्याचं मंदिर आहे. हे पाठीमागच्या बाजूला आपण पहिल्यांदा मंदिरात जाऊन दर्शन घेऊया. तर हे गडाच्या खाली असणारं हे मुकाई माता मंदिर आणि खूप छान पद्धतीनं मंदिर बांधलंय. मंदिरामध्ये सभामंडप आहे आणि सभामंडपाच्या बाजूला आपण एक सभामंडप बांधलेला आहे. मुकाई माता मंदिराच्याच बाजूला असलेलं हे हस्तमाता पाऊके. आता हस्तमाता पाऊके म्हणजे कदाचित पावले असेल, मला पण माहीत नाही पाऊके म्हणजे काय खरं तर. पण हे हस्तमाता पाऊके कदाचित वरती हस्तमाता मंदिर आहे. त्या मंदिराला बऱ्याच वेळा असं असतं की डोंगराच्या वरती काही लोक जाऊ शकत नाहीत, म्हणून डोंगराच्या खालून एक प्रतिकात्मक मंदिर स्थापन केलं जातं की जेणेकरून मंदिरावर वरती न जाता खालूनच आपण दर्शन घेऊ शकतो. मंदिराच्या पाठीमागच्या बाजूलाच अशा बांधीव दगडी पायऱ्या आहेत. त्याच्या ज्या पायऱ्या आहेत त्या खूपच छान पद्धतीनं बांधलेल्या दिसत आहेत आपल्याला.
किल्ल्याजवळ असलेल्या खोदड गावात भले मोठे GMRTचे टेलिस्कोप आहेत. किल्ल्याकडे जाताना आणि किल्ल्यावरून हे भले मोठे टेलिस्कोप आपल्याला पाहायला मिळतात.
Trek ला चालू केल्यानंतर उजव्या बाजूला आपल्याला गडाची पुसटची तटबंदी दिसते. ती तटबंदी बांधीव आहे आणि ह्या किल्ल्याला नैसर्गिकच कातळ भेटलेला आहे. झिगझॅग. पाऊस पडतोय, पाणी चांगलंच पायऱ्यावरून वाहतंय.
आपण ज्या दगडी बांधकाम केलेल्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्या संपल्यानंतर आपल्याला दगडात कोरलेल्या पायऱ्या लागतात. तर ह्या माझ्या पाठीमागं आहेत. तर ह्या पूर्ण आहे त्या दगडामध्ये कोरलेल्या पायऱ्या आहेत. तर मला वाटतं एक अंदाजे एक 5 ते 10 मिनटं चालून आलो असेल आपण ह्या दगडी बांधलेल्या पायऱ्यावरून आणि लगेचच ह्या दगडात कोरीव पायऱ्या लागतात. तर आपण ह्या कोरीव पायऱ्याने वरती जाऊया. ज्या ठिकाणी धोक्याची चढण आहे त्या ठिकाणी असे रेलिंग लावलेले आहेत आणि ह्या रेलिंगमुळं खूपच मदत होते, कारण का हा बघितलं तर हा कातळ आहे आणि ह्याच्या खाली डायरेक्ट हा फॉल आहे. तर हा सुरक्षेच्या दृष्टिकोनातून असं रेलिंग लावलं आहे किल्ल्याला, त्यामुळे किल्ला सुरक्षित आहे. ज्या दगडात कोरलेल्या ज्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्या संपल्यानंतर पुन्हा दगडी बांधकाम केलेल्या पायऱ्या लागतात. इथंच कुठंतरी किल्ल्याचं पहिलं प्रवेशद्वार असेल, आपण बघू शकतोय. आपण आता किल्ल्याच्या माथ्याच्या जवळ पोचलोय. चला हाय करा, हॅलो करा सगळ्यांनी. दिसतंय नाही माहीत नाही मला. इकडे तुम्ही इकडे आहे.
हे काय दरवेळेस फसवतेस?
बरं इकडे बरं ना फोटो काढूया, या इकडं. किल्ल्याच्या खालून जी तटबंदी दिसते ती तटबंदी आपल्याला इथं बघायला मिळते. तर हे जे बघतोय हे पाठीमागं तटबंदीचे औषध आहेत इथं दिसते. तिकडे एक बुरुजासारखं बांधकाम दिसतंय, ते पण एक तटबंदीचाच भाग आहे. आपल्याला वरती चढल्यानंतर जे डाव्या बाजूला तटबंदी लागली ते तटबंदी सोडून आपल्याला एक पायवाट उजव्या बाजूला निघालेली दिसते. त्या पायवाटेनं आपण जर गेलो, जे डाव्या बाजूला मंदिर आहे त्या मंदिराच्या बाजूला जाण्यासाठी हा रस्ता आहे. आता किल्ल्याच्या पायऱ्या संपलेल्या आहेत, आता सगळी पायवाट आहे. त्या माथ्यावरती आल्यानंतर लगेचच थोडंसं अंतर चालल्यानंतर आपल्याला उजव्याच बाजूस एक कोरलेलं पाण्याचं टाकं लागतं. ते हे आहे. हे पाण्याचं छोटंसं अगदी चौकोनी आकाराचं असलेलं हे पाण्याचं टाकं आहे. पहिलंच टाकं लागलं आहे वरती चढल्यानंतर उजव्या बाजूला. आणि ह्या टाक्याच्या पाठीमागं काही आपल्याला बांधकामाचे अवशेष दिसतात.
जे टाक्याच्या पाठीमागं जे वाड्याचे अवशेष आहेत त्या वाड्याच्या अवशेषामध्ये आपण आत्ता आलो आहे आणि हा वाडा खूप मोठा असणार आहे, कारण आजूबाजूला गवत वाढल्यामुळं आपण आतपर्यंत जाऊ शकत नाही. पण ह्या वाड्याचं अस्तित्व दाखवणारा काही बांधकाम आपल्याला इथं दिसतंय. तर हे माझ्या पाठीमागं बघतोय तर इथं एक शिल्प आहे, इथं एक शिल्प आहे, ते शिल्प दिसतंय. त्याचबरोबर इथं एक दरवाजाच्या वरती असणारी कदाचित असेल तर ती अशी गणेशपट्टी जी दिसते ती गणेशपट्टी इथं दिसते. तर हा किल्लेदाराचा वाडा असेल, किल्ल्यावरती असणारा. खूप मोठं बांधकाम आहे, पण आजूबाजूला बघतोय आपण खूपच झाडी वाढल्यामुळं आपल्याला आतमध्ये जाता येत नाहीये. आणि हे बघतोय हे खालचे पायाचे बांधकाम, दगडी बांधकाम दिसत आहेत आणि त्याच्यावरती नंतर रचलेलं काही बांधकाम आहे, हे दगड आहे. इथं काहीतरी फलक लावायचे प्रयत्न केलेत, पण त्या कदाचित खूप अगोदर हे प्रयत्न झाल्यामुळं आता ह्याच्यावरती काही लिहिलेल्या गोष्टी आपल्याला दिसत नाही, त्या पुसल्या गेल्यात. तसंच ह्या इथं वाड्याच्या आसपास आपल्याला खूप सारी रंगीबेरंगी फुलं बघायला मिळतात.
गडावर प्रवेश केल्यावर उजव्या आणि डाव्या बाजूला दोन टेकड्या दिसतात. त्यातील डाव्या बाजूच्या टेकडीवर हस्तामाता मंदिर आहे. मंदिरात गावकऱ्यांचा वावर असल्यामुळे मंदिरापर्यंत जाणारी पायवाट चांगली मळलेली आहे. गावकऱ्यांनी हस्तामाताचे नवीन सिमेंटचे मंदिर बांधलेले आहे. त्या सिमेंटच्या मंदिराच्या कळसाखाली देवीचे जुने दगडी मंदिर आहे. साधारण 4 फूट उंच असलेल्या या गाभाऱ्यात देवीचा तांदळा आणि हस्तामातेची मूर्ती आहे.
हे मूळ मंदिर आहे, ते मूळ मंदिराचं आपल्याला ह्या ज्या बाजूच्या दगडी बांधकामावरून कळतंय की हे मंदिर जे हा जो ढाचा आहे जो दगडाचा आहे तो जुना आहे, जुनं मंदिर आहे आणि नंतर ह्या मंदिराचा जीर्णोद्धार केल्यानंतरचं हे पुढचं बांधकाम केलेलं आहे.
ह्या हस्तामाता मंदिराच्या बाहेर Sahyakada adventures च्या ट्रेकर मंडळींनी बॅनर घेऊन एक फोटो काढून घेतला.
आता आपण मंदिराचं पश्चिमेकडचं टोक उतरलोय, म्हणजे पश्चिमेच्या टोकाकडून आता परत पूर्वेच्या टोकाकडे चाललोय. ह्या किल्ल्याचे ॲक्च्युली दोन भाग आहेत. आपण येतोय ते मध्ये येतोय, एक डाव्या बाजूला किल्ल्याच्या आणि उजव्या बाजूला अशा दोन टेकड्या आहेत. तर वरती चढल्यानंतर डाव्या बाजूला असलेलं ते हस्तामाताचं मंदिर आत्ता आपण जस्ट बघितलं, ते हस्तामाताचं मंदिराच्या पासून परत आपण परत आलो की परत सरळ वाट जाते ते किल्ल्याच्या दुसरीकडच्या टोकावरती जाते. किल्ल्याच्या पूर्वेकडील बाजूकडे जाताना आपल्याला वाटेमध्ये मगाशी एक टाकं दिसलं, त्या टाक्याच्या पाठीमागं वाड्याचे अवशेष होते आणि जाताना हे दुसरं एक टाकं लागतंय, हे पण चौकोनी आकाराचं आणि खूप मोठं असलेलं हे एक पाण्याचं टाकं आहे जे किल्ल्याच्या पूर्वेकडच्या भागाला जाताना आपल्याला लागतं. मंडळी, हे आहे किल्ल्यावरचं तिसरं टाकं. आपण दोन टाके बघितली, हे तिसरं टाकं. आणि ह्या तिसऱ्या टाक्याचं दोन वैशिष्ट्य आहेत. एक म्हणजे ह्या टाक्यामध्ये उतरायला पायऱ्या आहेत आणि दुसरं म्हणजे ह्या टाक्यावरती एक आपल्याला दगडामध्ये कोरलेला शिलालेख बघायला मिळतो, तो तुम्हाला मी दाखवतो. तर आता इथलं काम चालू आहे, बरंचसं गाळ वगैरे इथं काढायचं चालू आहे टाक्यामधला. तर ह्या माझ्या पाठीमागे दिसतात ह्या पायऱ्या आहेत, ह्या पाण्याच्या टाक्यात उतरायला असलेल्या. आणि इथं पाठीमागं एक शिलालेख आहे. तर आता शिलालेख बराचसा पुसट झाला आहे, त्यामुळे त्यावरती काय लिहिलंय हे कळत नाही आहे. पण हे किल्ल्यावरचं तिसरं टाकं खूप छान आणि सुंदर आहे.
किल्ल्यावर कातळात खोदलेल्या पायऱ्या आणि टाक्यावरून किल्ल्याची बांधणी ही सातवाहन काळात झाली असावी असा अंदाज येतो.
खूप जोराचा पाऊस येतोय, कदाचित तुम्हाला ऐकू येणार नाही. तर हे पाठीमागच्या बाजूला दिसतात ही आपल्याला इथं बरोबर 7 टाके असलेली पाण्याची टाके आहेत. आणि ह्या टाक्यांचं वैशिष्ट्य म्हणजे एका टाक्यामध्ये पाणी जास्त झाल्यानंतर ते दुसऱ्या टाक्यामध्ये जाण्यासाठी मध्ये मध्ये जागा बनवलेली आहे. हे जे पाणी, त्या पाण्याच्या टाक्यामधलं पाणी खराब होऊ नये म्हणून टाक्याला असे मध्ये मध्ये असे चौकोनी तुम्हाला हे छिद्र दिसतील असे बनवलेलं असतं. त्याच्यामध्ये लाकूड घालून ह्या जे पाण्याचे टाके आहेत ते पाणी खराब होऊ नये म्हणून ह्या टाक्यांना कव्हर केलं जातं. तर त्याचे पण जागा तुम्हाला दिसत आहेत. तिथं मध्ये बघितले तर इथं गोल गोल आकाराचे छिद्र दिसत आहेत, हे इथं आहेत. तसेच मगाशी मी म्हटलं इथं पण ते छिद्र दिसतंय. त्यांनी हे पाण्याची टाकी झाकून ठेवली जात असत आणि उन्हाळ्यामध्ये पाण्याची खूप जपणूक केली जायची. यासाठी ही पाण्याची टाकी खूप महत्त्वाची आहेत. आणि ह्याच टाक्यामधनं जो काढलेला जो दगड आहे त्या दगडामधून मग बाकीचं बांधकाम केलं जायचं. जशी तटबंदी असेल, दरवाजे असतील किंवा काही राजवाडे असतील, तर किल्ल्यावरचं जे बांधकाम आहे तर ह्या टाक्यातनं दगड काढायचा आणि त्याच्यातनं ते बांधकाम केलं जायचं. हां, समाधीच आहे.
किल्ला खूपच छोटा असल्यामुळे 1.5 ते 2 तासात पूर्ण किल्ला पाहून होतो. आम्ही किल्ला बघितला आणि खाली उतरण्यास सुरुवात केली. मित्रांनो, हे आपल्याला नारायणगडाची सफर कशी वाटली ते नक्की सांगा. पुन्हा भेटू नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.